मित्रांनो नमस्कार, मी Vishwajeet Deshpande. आज हा व्हिडिओ मध्ये आपल्यासमोर येण्याचं एक विशेष कारण आहे. आपण सगळ्यांनी कदाचित पाहिली असेल, पण एक जाहिरात एक तारखेला निघाली आहे आणि त्यामध्ये पुणे महानगरपालिकेने साधारणतः एकशे सत्तर कनिष्ठ अभियंत्यांसाठी भरतीची ती जाहिरात आहे. यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य अशी पदं आहेत आणि साधारण एकशे सत्तर आहेत, ज्यामध्ये विविध आरक्षणं आहेतच आणि त्यामध्ये ई डब्ल्यू एस आरक्षणासाठी जवळजवळ अठरा जागा आहेत. मागच्या वेळी देखील अशी जाहिरात आली होती आणि माझा अनुभव असा होता की एकशे तीस पदं त्यावेळेला होती आणि या एकशे तीस पदांसाठी आलेल्या जाहिरातीमध्ये तेरा जागा या ई डब्ल्यू एसच्या होत्या, ज्यामध्ये म्हणजे मला अपेक्षित होतं की तेरामध्ये किमान पाच सहा तरी ब्राह्मण तरुण त्यामध्ये येतील, पण दुर्दैवाने एकच तरुण त्यामध्ये आला होता आणि तो देखील डॉक्युमेंटेशन पूर्ण न केल्यामुळे सिलेक्ट होऊ शकला नव्हता. तर आता पुन्हा एकदा अशी जाहिरात आली आहे आणि मला वाटतं इंजिनियर्सची, अभियंत्याची काही आपल्या समाजात कमी नाही आहे, पण आपण शासकीय नोकऱ्यांकडे थोडंसं दुर्लक्ष करतो, कमी त्याकडे लक्ष देतो, पण आपण ते केलं पाहिजे. एका अर्थाने शासनात केलेली नोकरी ही शासनात तुम्ही अनेक गोष्टी करू शकता, ती खऱ्या अर्थाने एक देशसेवा देखील आहे. आपण शासनाच्या नोकरीमधून चांगलं करिअर तर घडवू शकता, त्यासोबत आपल्या शहरासाठी, त्या पर्यायाने आपल्या देशासाठी आपण चांगलं काम करू शकतो. मी सोबत ती जाहिरात देखील जोडली आहे, आपण ती जाहिरात ती पाहू शकता आणि जे जे शक्य आहे त्या त्या तरुणांनी ह्याचा लाभ घेतला पाहिजे. त्यासाठी माझी विनंती आहे की आपण ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र, मूळ अडचण तीच येते की ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्रच आपण काढत नाही, त्यामुळे ते ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र आपण काढलं पाहिजे. अत्यंत सोपी प्रक्रिया आहे, त्यामध्ये आपल्याला काही मदत लागली तर ती मिळेल, पण आपण त्यासाठी अर्ज केला पाहिजे, ते प्रमाणपत्र काढलं पाहिजे आणि आपण त्या जागांचा फायदा घेतला पाहिजे. त्यासोबतच आपण विविध म्हणजे अमृत संस्था आता आपल्यासाठी झालेली आहे, परशुराम आर्थिक विकास महामंडळ झालेलं आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या योजनाही लवकरच येतील, पण अमृत संस्था गेले दोन तीन वर्ष अत्यंत चांगलं काम करते आणि विशेषतः या विषयामध्ये म्हणजे जिथे M P S C U P S सीच्या परीक्षांमध्ये देखील खूप चांगली मदत अमृत संस्थेची होती आहे, ज्यामध्ये ऑनलाईन मार्गदर्शन असेल, त्यानंतर आर्थिक सहाय्य असेल. एम पी एस सीसाठी जवळपास पंचवीस हजार रुपयाचं त्या प्रत्येक मुलाला आर्थिक सहाय्य अमृत संस्था करते, तर त्याच्या इंटरव्ह्यूसाठी, त्याला पुस्तकं खरेदी करण्यासाठी ती मदत होते. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा लाभ आपण घेणं आवश्यक आहे. सरकार आपल्याला मदत करायला तयार आहे, पण आपणच ती घेत नाही आहोत असं एक ऑब्झर्वेशन आहे. त्यामुळे आपण त्याचा जास्तीत जास्त लाभ तर घेतलाच पाहिजे. आणि त्यासोबत ही जी जाहिरात आहे त्यामध्ये कसं आपल्याला जास्तीत जास्त मुलांना अर्ज करायला, त्या प्रक्रियेमधून जायला सांगता येईल. आपण हा व्हिडिओ पाहत असाल, आपल्याला कदाचित गरज नसेल, पण आपल्या कुटुंबात कोणी असेल, ओळखीत कोणी असेल, मित्रांपैकी कोणी असेल, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पाठवा आणि आपल्या मुलांना त्याचा लाभ मिळू द्या. धन्यवाद.